सध्या प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये आपल्याला नानाविध प्रकारचे साधू संन्यासी आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दर 12 वर्षांनी आयोजित केल्या जाणाऱ्या कुंभमेळ्याला जगभरातून कोट्यावधी भाविक हजेरी लावतात. या निमित्ताने उत्तर प्रदेश सरकारकडून विशेष तयारी देखील करण्यात आली आहे. जगभरातून जवळपास 40 कोटी नागरिक महाकुंभला हजेरी लावतील अशी शक्यता वर्तवली जात असताना कुंभमेळ्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात आमचे युट्यूब चॅनल चांगभलं. कुंभमेळा ज्या शहरांमध्ये आयोजित केला जातो त्या शहरांनाही विशेष महत्व आहे. कुंभमेळ्याचे आयोजन दर 12 वर्षांनी प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या शहरांमध्ये केले जाते. याचे महाकुंभ, पूर्णकुंभ आणि अर्धकुंभ असे 3 प्रकार आहेत. यातील महाकुंभ मेळ्याचे आयोजन हे प्रयागराज येथे केले जाते. हा मेळा ज्या शहरातील नद्यांच्या किनाऱ्यावर आयोजित केला जातो त्या नद्यांना देखील भारतीय परंपरेत विशेष महत्व आहे. प्रयागराज येथील गंगा, यमुना आणि सरस्वती नदी जिथे एकमेकांना येऊन मिळतात त्या संगम किनारी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. याशिवाय दर 12 वर्षांनी नाशिकच्या गोदावरी, उज्जैनच्या शिप्रा, हरिद्वारच्या गंगा नदीच्या किनारी या सोहळ्याचे आयोजन केले जाते. दर 12 वर्षांनी हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज येथे क्रमाक्रमाने हा धार्मिक सोहळा होतो. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे 2026-27 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा पार पडणार आहे. कुंभमेळ्याचे आयोजन कधीपासून सुरू झाले याबाबत मात्र अनेक तर्कवितर्क लावले जातात. तसे तर कुंभमेळ्याची परंपरा ही शेकडो वर्षापासून चालत आली आहे असे म्हटले जाते. मात्र या सोहळ्याचे सर्वप्रथम आयोजन कधी करण्यात आले याचा ठोस पुरावा उपलब्ध नाही. कुंभमेळ्याची सुरुवात 850 वर्षांपूर्वी आदि शंकराचार्य यांनी केली असे म्हटले जाते. तर शाही स्नानाची सुरुवात ही सम्राट अकबराच्या काळात सुरू झाली असे मुघलांच्या कागदपत्रातून दिसून येते. चीनी प्रवासी ह्युएन त्सांग याने त्याच्या लिखाणामध्ये सम्राट हर्षवर्धनाच्या काळात अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जात असल्याचे नमूद केले आहे. तसेच मुघल काळात 1665 मध्ये लिहिलेल्या खुलासातु त तारीख गॅझेटमध्येही कुंभमेळ्याचा उल्लेख आहे. कुंभमेळ्याची नेमकी तारीख आणि काळ याबाबत संभ्रम असला तरी हिंदू धर्मात याला विशेष असे मानाचे स्थान आहे. अनेक भाविक दरवर्षी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहतात आणि जगातील सर्वात मोठ्या सोहळ्याचा भाग होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.